आणि लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपला आज संपूर्ण गावाचा प्रचाराचा शुभारंभ झाला, दौरा झाला.
हां, भाडळी भाडळी
खास करून तुमच्या भाडळीतल्या सगळ्याच माझ्या नवीन सहकाऱ्यांचं मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये आपण प्रवेश केला त्याबद्दल आपल्या प्रथम सर्वांचं स्वागत या ठिकाणी करतो.
ठीक आहे, हलतोय हलतोय.
आणि गोपीनाथ आहे, आकाश आहे, ऋषी आहे, आपली सगळी जुनी टीम की ज्यांनी खूप मेहनत घेऊन तुमच्यासाठी सगळ्यांनी प्रवेश केला.
हो,
आज आपण मला एवढा आनंद आहे की तुम्हाला माहित नाही काय परिस्थिती आहे. मी गेली पंचवीस वर्ष या गावात येतो, पण आमचे दोघं तिघं जर कार्यकर्ते सोडले तर आम्हाला माणसं नसायची.
हा नमस्ते.
परंतु आज गाव शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या विचारात आहे. तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समिती तर आपण जिंकणारच आहे, त्यात काय अडचण नाही.
नाव तुम्ही सांगू का नंतर?
पण आज या सतरा गावामध्ये आकाश, ऋषी, तुमची नवीन टीम, तुमच्या सगळ्यात मोठी जबाबदारी, सगळे तरुण कार्यकर्ते आहात तुम्ही, बरोबर ना सूरज?
बरं बरं, चालेल चालेल चालेल, ठीक आहे बाय. हो हो, बरं.
सगळेच कार्यकर्ते तरुण आहात. मला आपल्याला एवढीच विनंती करायची की सतरा गावामध्ये भाडळीचं लीड हे सगळ्यात एक नंबरला असलं पाहिजे, एक नंबर. तुम्हाला त्या निमित्तानं सांगतो, या गावामध्ये विकास काम करत असताना तुम्हाला कमी पडणार नाही. येत्या दोन तीन महिने तुमची ग्रामपंचायत कधी चार पुढच्या येणाऱ्या ग्रामपंचायतीवर आपल्याला नव्या पिढीचा, युवा तरुणांचा भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकवायचा आहे.
चार महिने तुमचे आमचे सगळे.
त्यासाठी लागल ती ताकद, लागल ती मदत तुम्हाला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर असतील, आदरणीय सचिन आमदार सचिन पाटील असतील यांच्या रूपाने या ठिकाणी मिळेल. कुठल्याही अफवावर तुम्ही आता बळी पडणार नाही. आज गावात बघितलं अख्खं गाव म्हणजे विरोधकाचा तसा सपडा सोप या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही आता उद्या वाड्या वस्त्या काय राहिल्या असतील, आम्हाला वेळ मिळू नाही मिळू, माझे तरुण कार्यकर्त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून मोटरसायकल काढा, सगळ्यांच्या घरी जा, सगळ्यांना विनंती करा. ज्या ठिकाणी आम्हाला उद्या येणं जर शक्य झालं तर आम्ही यायचा प्रयत्न करू, पण मला सतरा गाव आहे, ती काही गावं उद्या आहेत. आणि दुसरी गोष्ट खास करून पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता आपली प्रचाराची सांगता सभा आहे जाधववाडी येथे. आता तुम्ही इथं सगळे कार्यकर्ते आहात, आकाश, ताकदीनं या गावातनं कमीत कमी दोनशे अडीचशे मोटरसायकल आपल्याला उद्याच्या पाच तारखेच्या सभेला येताना सगळ्या कार्यकर्त्यांनी आणायचे. ताकदीनं जी काय लागेल ती मदत तुम्हाला त्या ठिकाणी करतो, पण गावात माणूस ठेवायचा नाही की सभेला माणसं सगळी घेऊन यायची. एकदा वातावरण बदलून जाईल. आपण दोन हजार लोकांची सभा करायचं नियोजन करतोय. आदरणीय रणजितदादा असतील, आमदार जयकुमार गोरे साहेब त्या ठिकाणी सभेला असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सभा घेणार आहे आणि ती सभा म्हणजे आपली विजयाची सभा असेल. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. माझी आपल्याला विनंती आहे की त्या ताकदीनं उद्याच्या दिवसात तुम्ही तयारी गोपीला सगळी मंडळी करा. जी काय लागेल, गाड्या लागो, घोडं लागो, काय लागेल ती लागेल ती मदत तुम्हाला त्या ठिकाणी करू, पण सभा आपल्याला ताकदीनं करायची.
कारण त्या सभेमध्ये जो माणूस येणार तो इथला एक बी माणूस दुसऱ्याला मतदान करणार नाही, एवढी गॅरंटी तुम्हाला देतो. त्यामुळं तुमच्या पाठीशी संपूर्ण ताकदीनिशी आम्ही दोघं राहू. दादा तुमच्या पाठीशी. ही सगळी मंडळी जुनी आहेत, नवीन आहेत, एकत्र मिळून जुन्या नव्याचा गोपीनाथाचा तुमची खास करून जबाबदारी, सगळ्या तुमच्या जुन्या मंडळीची खास करून जबाबदारी की ह्या सगळ्या नव्या पिढीला बरोबर घेऊन चाला. आमची सगळी टीम तुमच्या बरोबर राहील. तुमचाही मान सन्मान कमी करणार नाही, हा जयकुमार शिंदेचा शब्द या ठिकाणी आहे. जयकुमार शिंदेचं घर, विकास नाळेंचं घर तुमच्यासाठी सदैव चोवीस तास उघड आहे. हाकेच्या अंतरावरच आपण राहिलाय. कुणाला काय आपण तुमच्यासारखी सर्वसामान्य कुटुंबातले आम्ही पोर आहे, काय लागेल ती मदत आपल्याला या निमित्तानं आपण करू. आपण आला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.